नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
कधी आहे शनि प्रदोष? हिंदू पंचांगानुसार या वर्षातील पहिले प्रदोष व्रत 11 जानेवारी 2025 या दिवशी येत आहे. हे व्रत शनिवारी असल्यामुळे याला शनि प्रदोष व्रत असे म्हटले जाते. ही तिथी 11 जानेवारी 2025 या दिवशी सकाळी 8:21 सुरू होईल आणि 12 जानेवारी 2025 या दिवशी सकाळी 6:33 संपेल. जीवनातील कष्ट दूर करायचे असतील तर शनि प्रदोष हे महत्त्वाचे आहे. या दिवशी केलेल्या पूजा, व्रत, दानामुळे व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल आणि शुभफलिते प्राप्त होतात. हे प्रदोष व्रत शिवजींना समर्पित आहे. शनिवारी प्रदोष व्रतावर संपूर्ण विधीपूर्वक भगवान शिवाची पूजा केली जाते. जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी अनेक लोक या दिवशी व्रत ठेवतात. चला तर मग शनिवारी प्रदोष व्रत पूजेचा शुभ मुहूर्त, विधी, शिवलिंगावर काय चढवायचे हे जाणून घेऊया. शनि प्रदोष व्रत पूजा विधी. शनी प्रदोषच्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. शिवपरिवारासह सर्व देवी देवतांची विधिवत पूजा करावी. जर व्रत ठेवायचे असेल तर हातात पवित्र जल, फूल, अक्षदा घेऊन व्रत ठेवण्याचा संकल्प करावा. मग संध्याकाळच्या वेळी घरातील देवाऱ्यात दिवा लावावा. शिवमंदिरात किंवा घरात भगवान शिवाचे अभिषेक करावे आणि शिवपरिवाराची विधिवत पूजा अर्चना करावी. तुपाच्या दिव्याने भगवान शिवाची आरती श्रद्धेने करावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलिंगावर हे पदार्थ चढवावे, अर्थात शिवलिंगावर या पदार्थांचा अभिषेक करावा. कोणते आहेत ते पदार्थ जाणून घेऊया पुढे. पहिले तूप, नंतर दही, तिसरे सफेद फूल, चौथे फळ, पाचवे अक्षदा, सहावे बेलपत्र, सातवे धोत्र्याचे फूल, आठवे भांग, नववे मध, दहावे गंगाजल, 11वे पांढरे चंदन, 12वे काळे तीळ, 13वे कच्चे दूध, 14वे हिरवी मुगडाळ आणि 15वे शमीचे पान. मित्रमैत्रिणींनो, या प्रकारेच क्रमाने आपण या पदार्थांचे किंवा फूल, फळांचे, धान्यांचे शिवलिंगावर अर्पण करावे. पूजनाचे मुहूर्त त्रयोदशी तिथी प्रारंभ 11 जानेवारी 2025 या दिवशी 8:21 सकाळी, त्रयोदशी तिथी समाप्त 12 जानेवारी 2025 सकाळी 6:33. दिवसाचा प्रदोष काळ 5:43 संध्याकाळी ते 8:26 संध्याकाळी. प्रदोष पूजा मुहूर्त संध्याकाळी 5:43 ते संध्याकाळी 8:26. हा अवधी अवघ्या 2 तास 42 मिनिटांचा आहे. सांगितल्याप्रमाणेच क्रमाने आपण हे पदार्थ शिवलिंगावर अर्पण करावे, ज्यामुळे शनिदेव आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल आणि शुभफलिते प्राप्त होतील. जीवनात सुख समृद्धी नांदेल. धन्यवाद. शनिवारी शनी प्रदोषच्या दिवशी केल्या जाणाऱ्या या व्रताच्या दिवशी कोणते करावे उपाय जाणून घेऊया या व्हिडिओमधून. शिवलिंगावर अभिषेक. या दिवशी शिवलिंगावर गंगाजल, दूध आणि मधाने अभिषेक करावा. भगवान शिवाला बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल प्रिय आहे, म्हणून हे शिवावर चढवावे. हा उपाय शनी दोषातून मुक्तता मिळवण्यासाठी महत्त्वाचा आहे. शिवलिंगावर केशर चढवल्यास घरातील दरिद्रता समाप्त होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी प्रदोषच्या दिवशी काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा दान केल्यास दुर्भाग्याला सौभाग्यात बदलण्यास वेळ लागत नाही. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. शनी प्रदोषच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र किंवा धनाचे दान करा. असे केल्याने जीवनात सुख, शांती आणि सौभाग्याची वाढ होते. कर्जातून मुक्तता हवी असेल तर शिवलिंगावर शनी प्रदोषच्या दिवशी गंगाजल आणि तांदूळ अर्पित करा. हे तांदूळ एक मूठ अर्पित केले तरी चालेल. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते आणि धनप्राप्तीची संधी निर्माण होते. जर आपल्याला व्यापारात प्रगती हवी असेल तर शनी प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाची भक्ती आणि श्रद्धेने पूजा करा. असे केल्याने व्यापार आणि उद्योगात वाढ होते. शिवाचे दर्शन आणि पूजन, शिवाचा मंत्र हे महत्त्वाचे ठरेल. शनी प्रदोषच्या दिवशी शनिदेवाला निळा रंग प्रिय असल्याने या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र धारण करा आणि निळ्या रंगाचे फूल आपण शनिदेवाला अर्पण करा. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतील आणि शुभ फलिते प्रदान करण्यास मदत होईल. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.